नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाह मालिका लग्नाची बेडीच्या आजच्या प्रोमोमध्ये असं पाहायला मिळणार आहे की राघवचा खरा चेहरा सिंधूसमोर आलेला आहे. तरी मात्र विशाल तिला ब्लॅकमेल करत म्हणतो की तुला जर राघवला जिवंत पाहायचं असेल तर मी सांगेल त्याप्रमाणे तुला करावं लागेल. तू माझ्याशी लग्न मोडतेस ना, तर लक्षात ठेव, तुझ्या राघवसाठी तुला माझ्याशी लग्न करावंच लागेल. आता त्याची अट मान्य करत सिंधू विशालबरोबर लग्नाला तयार झालेली आहे. प्लस त्याला वाचवणार आहे म्हणजे त्याला पाठीशी घालणार आहे. तेव्हा हॉस्पिटलमधले सर्वजण आणि सिंधू मधू आणि अन्वीसमोर म्हणते की इथे कोणीच नाही आहे, राघव सुखरूप आहे. तेव्हा आता तिने विशालच्या सांगण्यावरून विशालने जी धमकी दिलेली आहे ते ऐकून आता तिने विशालला इथे वाचवलेलं आहे. ती आता कोणालाही सांगणार नाही आहे की विशाल गुन्हेगार आहे या गोष्टीचा. तर पुढे आता सिंधू घरी गेलेली असते तर सर्वजण बसलेले असतात. सिंधूला ते राघवच्या तब्येतीबद्दल विचारपूस करायला लागतात. त्यावर सिंधू सर्व काही लपवून म्हणत म्हणते की राघव सुखरूप आहे, राघवला काही झालेलं नाही आहे, ते आउट ऑफ डेंजर आहेत. असं म्हटल्याबरोबर राजश्री म्हणते की अगं सिंधू, मला ना तुला एक निरोप द्यायचा होता. तर मग सिंधू म्हणते, तितक्यातच आता रत्नाकर म्हणतात की सिंधू अगं मला भेटायचं होतं राघवला, मी जाऊ शकतो का? सिंधू पटकन नाही म्हणते. त्यावर आता घरातले बघायलाच लागतात की का पण आम्हाला का नाही भेटू देत आहे सिंधू. तर पुन्हा आता राजश्री म्हणते की काय गं सिंधू, राघव ठीक तर आहे ना, तू असं का बोलत आहेस? त्यावर सिंधू म्हणते की अहो आई, त्यांची जखम ओली आहे ना, त्यामुळे काही इन्फेक्शन नको व्हायला म्हणून डॉक्टरांनी मना केलेला आहे, तुम्ही नंतर भेटू शकता पण सध्या तरी तुम्ही नका जाऊ. त्यानंतर रुक्मिणी म्हणते की अगं गौरीताईंचा निरोप दे ना सिंधूला. तर राजश्री म्हणते की अगं ऐक ना, गौरीताईंच्या गुरुजींनी ना ह्या दोन दिवसातच लग्न करायला सांगितलंय, कारण ह्या दोन दिवसात जर तुझं विशालशी लग्न नाही झालं तर पुढचे सहा महिने लग्नाचा मुहूर्तच नाही आहे. तेव्हा आता तुला काय वाटतं, तुझी काय इच्छा आहे? त्यावर सिंधूला विशालचं ते बोलणं आठवतं की ज्याच्यामध्ये विशाल बोलतो की तू जर माझ्याशी लग्न नाही केलं तर मी राघवला वाचवणार नाही, तुझ्या राघवसाठी तरी तुला माझ्याशी लग्न करावं लागेल. आणि म्हणून सिंधू मान डोलावते. तर आता सिंधूची आणि विशालची हळदीचा कार्यक्रम आहे. तेव्हा सिंधू तयार होऊन बसते आणि विशालला पहिलेच प्रश्न करते की हे बघ विशाल, मी तुझ्याशी लग्न तर करत आहे पण माझा राघव सुखरूप आहे ना? त्यावर विशाल म्हणतो की हो सिंधू, तू काळजी करू नकोस, मी सांगितल्याप्रमाणे तू जर सर्व काही माझं ऐकलं ना तर तुझ्या राघवला मी सुखरूप ठेवेल, काळजी करू नकोस. आणि असं म्हटल्याबरोबर सिंधू आणि विशालचा हळदीचा प्रोग्राम चालू होतो. तर पुढे आता तिथे एंट्री होणार आहे आयुषची. एकदम वेळेवरती आयुष आता जोरात ओरडतो की थांबा, हे लग्न नाही होऊ शकत. असं म्हटल्याबरोबर रत्नपारखी कुटुंबावर पुन्हा एकदा धक्काच बसतो की आता हे काय नवीन, एकामागून एक विघ्न येत आहेत. आणि पुन्हा आता विशाल आणि सिंधूच्या लग्नावर पाणी फिरलेलं आहे. आयुषने एक मोठा पुरावा आणलेला आहे. तर रुक्मिणी आता आयुषकडे बघायलाच लागते. रुक्मिणीलाही वाटतं की आज पुन्हा काय झालंय, विशाल आणि सिंधूचं लग्न होणार आहे की नाही? तर मधूला इकडे खूप त्रास होतो आयुषने आवाज दिल्यावरती, कारण तिला लवकरात लवकर सिंधूला बाहेर काढायचं आहे, पण मात्र तिची इच्छा काही पूर्ण होताना दिसत नाहीये. तर सिंधू आता आयुषकडे बघायला लागते. तर आयुष आता सिंधू आणि विशालला काय म्हणणार आहे, त्यांची हळद मोडणार आहे. तर असं जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. प्रेक्षकांनो, एकही एपिसोड मिस करू नका, पाहत राहा लग्नाची बेडी आणि अशाच मालिकांचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.